पावसाळ्यात दुष्काळ अशी काहीशी परिस्थिती आता म्हाप्रळ बंदर वाडी मोहल्ला मांडलेकर वाडीवर असल्याचं चित्र समोर आले. रात्रीच्या अंधारात बंदरवाडीत पाणी सोडण्याची वेळ आणि या अंधारात थरारक दृश्य आणि येथील स्थानिक पाण्यासाठी वणवण करत असल्याचं दिसतंय.
गावामध्ये पंधरा दिवसापासून पाण्याची टंचाई आहे. म्हाप्रळ म्हाप्रळ गावामध्ये खासकर आमच्या आमच्या मोहल्ल्यामध्ये पाणी नाही, कंटिन्यू पंधरा दिवस पाणी नाही.
महिला पुरुष रात्री अंधारात पाण्यासाठी वणवण भटकत असले तरी नळात मात्र पाणी थेंब थेंब येत असल्याने यांच्यावर मोठं संकट निर्माण झाल्याचं भयानक चित्र समोर आलंय.
आमची ग्रामपंचायतमध्ये काय अंधाधुंदी होते याची काही कल्पना नाही, परंतु पावसाळ्याच्या काळात पण पाण्याची टंचाई आहे की आम्ही ग्रामसेवकांना, सरपंचांना वारंवार सांगून देखील आता या पावसाळ्याच्या महिन्यात जर पाण्याचा पाण्याचा तुटवडा आहे तर मग उन्हाळ्यात काय अवस्था होणार आहे, यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून फोन करून देखील पाण्याची अवस्था ही आहे. आज पत्रकार इथे उपस्थित आहेत आणि पत्रकारांनी सुद्धा देखील हे पाहिलेलं आहे की नलामध्ये पाणी येतोय का नल सुकेटाक पडलेले आहेत ते.
ग्रामपंचायतीमार्फत जुन्या पाणी योजनेतून पाणी वितरित केलं जातंय, मात्र पावसाळ्यात अशा प्रकारची दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्याने आता हे नागरिक चिंतेत आहेत. शासकीय अधिकारी लक्ष देत नाहीयेत. ग्रामपंचायतीकडून याबाबत कोणतीही उपाययोजना केली जात नाहीये, योग्य उत्तर मिळत नाही. मग या बंदरवाडीला पाण्याचा वाली कोण असा प्रश्न स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या बंदरालीमध्ये पाणी नाही आहे. मग आम्ही जायचं कुठं, काय करायचं, पाणी आणायचं कुठून, लोकांची गरजा कशी पूर्ण व्हायची? आजच्या गावामध्ये पाणी आहे, फक्त मांडलेकर अलीमध्ये पाणी नाही. याचा जबाबदार कोण?
पंधरा दिवसापासून पाणी भेटत नाही आम्हाला, त्यासाठी काय करायचं? ग्रामसेवकला फोन लावला तो उडवा उडवीची बाता करतोय, सरपंचाला फोन लावला त्याचा मोबाईल बंद आहे. पंधरा दिवसापासून आम्हाला पाणी भेटत नाही.
याबाबत योग्य कारवाई झाली नाही तर आता आंदोलन करणार असल्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय. Muzammil Jaitapkar, M J News, Ratnagiri.